परिवहन मंडळाची बस या ठिकाणी पूर्णपणे आगीनं वेढून गेलेली आहे. चिंचोली फाटा ते गांजी या महामार्गावर कळंबला जाणाऱ्या रस्त्यावर आपण बघतो ही बस पूर्णपणे आगीनं वेढून गेलेली आहे. खरं तर जीवितहानी काही झालेली नाही, कारण वेळीच प्रवासी खाली उतरलेले आहेत. मात्र राज्य परिवहन मंडळाच्या या बसमधून सामान्य लोक प्रवास करतात, कारण सामान्य लोकांची ही खरं तर प्रवास वाहिनी म्हणून आज राज्य परिवहन मंडळाच्या बस गाड्याकडे पाहिलं जात आहे. मात्र राज्य परिवहन मंडळानं आजपर्यंत आपण बघितलं असेल की बसची जी अवस्था झाली त्यांच्या ही किती नाजूक आहे, कारण सध्या काही उन्हाळा नाही आहे तरीही या गाडीनं पेट घेतलेला आहे. आता याचं तांत्रिक कारण काय आहे हे आपल्याला लवकरच कळेल. परंतु सध्या धारूर बस डेपो असेल किंवा कळंब बस डेपो असेल यांच्याकडे ज्या गाड्या आहेत त्या एवढ्या अगदी पूर्णपणे ओव्हरडेट झालेल्या आहेत, त्यांची जी अवस्था आहे ही अतिशय वाईट आहे. आणि अशा वेळी आपण बघू शकतोय की मोठा अनर्थ आपण म्हणूया या ठिकाणाहून खरं तर अनेक गाड्या वगैरे जात आहेत, काळजी घ्यायला हवी, कारण मागं आणखी डिझेलकडं हा आगीचा जो भाग आहे तो गेलेला नाही दिसत आपल्याला. मात्र अग्निशमन दलाची गाडी सुद्धा अद्याप या ठिकाणी पोहोचलेली नाहीये. खरं तर अग्निशमन दलालाही कळवल्याचं सांगितलं जात आहे, मात्र अद्याप या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी केज किंवा कळंबून या ठिकाणी पोहोचलेली नाहीये. कुठली जीवितहानी झाली नाही. मात्र एक गोष्ट यावरून स्पष्ट आहे की उन्हाळ्यामध्ये गाड्या पेट घेतात हे खरं आहे, पण जवळजवळ हा पावसाळा आहे आणि अशा काळात नेमकं काय झालेलं आहे ह्याचं तांत्रिक खरं तर चौकशी केल्यानंतरच कळेल की काय कारण झालेलं आहे ते. परंतु सध्या मात्र ही बस आपण बघतोय पूर्णतः आगीनं वेढलेली आहे आणि बसला आग लागलेली आहे. मात्र विझवण्यासाठी आणखीन अग्निशमन दल किंवा बाकी यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेली नाहीये. मात्र या ठिकाणी आपण बघतो लोकही मोठ्या संख्येनं जमा झालेले आहेत. लवकर या ठिकाणी खरं तर आग विझवली पाहिजे, कारण इतर वाहनांना किंवा लोकांना याचा काही धोका होऊ नये याची बी काळजी या ठिकाणी घेणं खूप गरजेचं आहे. कारण या ठिकाणी टायर असतील किंवा बाकी डिझेल टँक असेल, हा जर फुटला तर कदाचित या परिसरात थोडंफार काही कोणाला जखम वगैरे होऊ शकते.
सर हां, बोला. आहे केजमध्ये, बोला ना, बोला ना, केजमध्येच आहे.
पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दल यांनी खरं तर लवकर या ठिकाणी पोहोचून आग विझवणं आता गरजेचं आहे.
बरं बरं, चालेल.
आपण पाहू शकतो बसचा समोरील भाग जळून खाक झालेला हा खरं तर केज कळंब हा महामार्ग आहे आणि या महामार्गावर हा प्रकार घडलेला आहे. एकूण पलीकडल्या साईडलाही अनेक लोक आणि गाड्या थांबलेल्या आहेत. काळजी घेणं गरजेचं. अग्निशमन दलाला फोन केलेला आहे असं सांगितलं जात आहे, मात्र अद्याप अग्निशमन दलाची गाडी पोहोचलेली नाही. बसनं कोणत्या गोष्टीमुळे पेट घेतलेला आहे याचं कारण आपल्याला लवकरच कळेल.
एक मिनिट, या ठिकाणी गाडीचे चालक आहेत. साहेब, कशामुळं कसं अचानक कसं काय पेट घेतला?
चालूमध्ये अचानक बोनटमधून एकदम जाळ आला.
हां, अच्छा,
जाळ आल्यानंतर गाडी उभ्या साईडला उभा केली. साईडला उभा केल्यानंतर प्रवासी सगळे उतरून टाकले खाली, गाडीच्या खाली व्यवस्थित पद्धतीनं मागच्या दरवाज्यातनं बी काढले आणि पुढनं बी काढले.
प्रवासी लगेच उतरले असतील. हां हां हां
आणि मी स्वतः चालूमधनंच मला सुद्धा काय कळालं नाही, म्हणजे एवढा मोठा जाळ लागला.
हां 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 अचानक म्हणजे चालक आहेत गाडीचे, ते सांगतात की अचानकच गाडीचं या ठिकाणी पेट घेतलेला
लेडीजला थोडा मार
बोनट
आहे. टोपे साहेब, तुम्ही किती किती वेळापासून आहे तिथं?
ज्या ठिकाणी गाडीचा आवाज झाला त्या ठिकाणी आमची बाजूला शेती आहे, शेतीचे काम चालू होते. काम चालू असताना एकदम गाडीचा आवाज झाला म्हणून आम्ही धावत पळत गाडीकडे आलात. तोपर्यंत ड्रायव्हरच्या बाजूला बोनेटला आग लागलेली होती. प्रवासी सगळे मागल्या दरवाजाने पुढल्या दरवाजाने सगळ्यांना उतरून घेतलं. प्रवासी सगळे सुखरूप आहेत, कुणाला काय झालेलं नाही, काय नाही काय नाही.
अच्छा,
अग्निशामकला फोन केलेला आहे, आतापर्यंत कोणी आलेलं नाही, काय नाही.
आली नाही गाडी आली.
निम्मी अर्धी गाडी जळून गेलेली आहे.
हां,
आधे घंटे के ऊपर हो.
ऑटोमॅटिक जली. आपण पाहू शकतो या गाडीचा नंबर एम एच अकरा बी एल त्र्याण्णव चौऱ्याहत्तर नंबरची गाडी आहे. या गाडीतील हे प्रवासी या ठिकाणी थांबलेले आहेत. आता कदाचित अग्निशमन दलाची गाडीही काही मिनिटात या ठिकाणी पोहोचेल असं पोलीस म्हणतायत.
एकोणीसशे बहात्तरच्या गाडीला हे परवानगी देतो आणि आपल्यासारख्या गाड्याला ते रिटायर करतो आठू, त्याला लाज वाटायला पाहिजे.
या या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आर टी ओ अगदी नक्कीच
हा, जनता मरायला लागली,
जनतेचं मत आहे. आपण बघू शकताय काही प्रवासी नागरिक आहेत, त्यांचं मत आहे की आर टी ओ इतर गाड्यांना वेळोवेळी चेक करतात, त्यांचं आयुष्य लाईफ तपासतात, मात्र अशा राज्य परिवहन मंडळाच्या या शासकीय किंवा निमशासकीय गाड्या यांच्याकडे आर टी ओचं लक्ष का जात नाही, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी नागरिक उचलत आहेत आणि हे खरंही आहे.
पैसे खाऊन.
कारण शासकीय किंवा निमशासकीय गाड्या कितीही त्यांची हालत, विशेषतः राज्य परिवहन मंडळाच्या गाड्या अतिशय वाईट स्थितीमध्ये या गाड्या सगळ्या. या ठिकाणी हेच ते प्रवासी आहेत जे या गाडीत होते. तुम्ही गाडीतच होतात का? कुणी सांगितलं तुम्हाला उतरायला?
ड्रायव्हर साहेबांनी सांगितलं.
ड्रायव्हर सांगितलं.
हे बघा, याची मायला लागलं.
अच्छा, हां,
हो, ह्या बी आजी मायला लागलं.
ह्यांना लागलं हाताला.
आपण बघू शकतो खरोखर प्रवासी किती असुरक्षित होतात.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
ये यांच्या हाताला या जखमा आपल्याला दिसत आहेत. या आजी आहेत,
हे बघा,
हा, ह्या काही ह्या काही.
पुन्हा ती एक लेडीज
हा,
या आजी आहेत, त्यांच्या हातालाही या ठिकाणी गुडघ्याला काही जखमा झाल्याचं ते सांगतायत.
हे बघा गुडघ्याला. त्यांना खर्च भेटायला पाहिजे, खर्च
दवाखान्यात नेलंय सर.
ही परिस्थिती खरोखर गंभीर आहे, कारण सामान्य खरं तर आता प्रत्येकाकडं चारचाकी गाड्या झालेल्या आहेत किंवा बाकी, परंतु अग्निशम या ठिकाणी सामान्य लोकांच्यासाठी अशा प्रकारच्या गाड्यांची गरज आहे.
भेटायला पाहिजे त्यांना, खर्च भेटायला पाहिजे यांना, खर्च खर्च भेटायला पाहिजे, भेटायला पाहिजे, खर्च
हे सर्व प्रवासी आहेत. अग्निशमन दलाची गाडी ही या ठिकाणी आलेली आहे. आता ए
खर्च भेटायला पाहिजे. सारखं अलीकडे अलीकडे.
अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचलेली आहे. केजून केज नगरपंचायतच्या अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि लागलीच ते आता आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तोपर्यंत या बसचा आपण बघतो समोरील भाग हा पूर्णपणे जळून खाक झालेला आपल्याला दिसतोय. अग्निशमन दलाच्या गाडीनं आता आग नियंत्रित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
आता ट्रॅफिक
एकूणच आपण पाहतोय की आगीवर आता जवळपास नियंत्रण करण्यात आलेलं आहे, आग नियंत्रित करण्यात आलेली आहे. केज नगरपंचायतच्या अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचली आहे आणि जवळपास आगीवर नियंत्रणही करण्यात आल्याचं दिसतंय. एकूणच प्रश्न उभा राहतो तो हा की अशा प्रकारच्या या ज्या गाड्या आहेत ज्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे, अशा गाड्या प्रवाशासाठी उपलब्ध करून दिल्यानंतर प्रवाशाचं जीवन हे सुरक्षित राहत नाही असं वाटतंय. या ठिकाणी माझ्यासोबत गौतम बचुटे आहेत, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार. त्यांचंही आपण या ठिकाणी नेमकं याबद्दल की काय घडतंय या अशा वेळी आणि प्रशासनानं विशेषतः राज्य परिवहन मंडळानं काय काळजी घ्यायला पाहिजे. गौतमजी, आपण बघताय की अशा प्रकारे ही आग लागलेली आहे.
राज्य
खरं तर अनेक प्रवासी होते, चांगली गोष्ट आहे की काही जीवितहानी झालेली नाही.
राज्य परिवहन महामंडळाच्या अनेक बसेस या अत्यंत खराब परिस्थितीमध्ये मध्ये आहेत.
त्याला अजून शेंग्यावर त्याच्या.
चालक आणि वाहक हे तर धो जीव आपला धोक्यात घालून त्या ठिकाणी काम करतात, परंतु अति सर्वसामान्य प्रवासी हा सामान्य परिस्थितीचा प्रवासी असतो. गरिबांची य- वाहिनी म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, परंतु या शासनाचं या अशा नादुरुस्त बस दुरुस्ती करण्याचं कुठलंही लक्ष नाही. अनेक दिवसापासून जर आपण रस्त्यानं बसेस चाललेल्या बघितल्या तर अक्षरशः म्हणजे धूर ओकत अ, चाललेल्या त्या काळा काळ्या खूप अशा प्रकारचा धूर ओकत चाललेल्या बसेस दिसतात आणि अशा नादुरुस्त ब- या गाड्यामधून प्रवाशांना प्रवास करावा लागतोय, अ, आपला जीव मुठीत धरून त्यांना प्रवास करावा लागतोय. हे निश्चितच शासनासाठी एक लाजिरवाणी बाब आहे आणि म्हणून या अशा प्रकारच्या नादुरुस्त बसेस दुरुस्त करून.